नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आज आपण कृषी सेवक भरतीचा निकाल केव्हा लागणार आहे याची सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी पुरवठा निरीक्षक या भरतीसाठी फॉर्म भरले असतील. याच्या ई नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. नोट्समध्ये काय काय मिळणार हे आपण आता जाणून घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स 82 पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स 120 पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील 205 पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे 76 पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान GK E notes 340 pages. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की GKचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी TCSच्या आणि IBPSचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या 225 पेजेस आहेत. त्यात एकूण मागील 30 प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल 300 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 300 रुपयामध्ये जवळपास 1000 पेजेस उपलब्ध होत आहेत आणि या नोट्स तुम्हाला येणाऱ्या पुरवठा निरीक्षक भरतीत नक्कीच उपयोगी ठरतील ही मी तुम्हाला गॅरंटी देतो. त्यानंतर डेमोसाठी संपर्क 7822815937 या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोटची क्वालिटी काय आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या ई नोट्स आहेत. इच्छुक असल्यास खालील नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वप्रथम बघूयात कृषी सेवकच्या एक्झाम कधी झाल्या होत्या. तर विद्यार्थी मित्रांनो, 16 जानेवारी आणि 19 जानेवारी 2024 या दोन दिवशी कृषी सेवकाच्या परीक्षा झाल्या होत्या. निकाल केव्हा आणि कधी लागेल याची चर्चा आपण नंतर करूयात. सर्वप्रथम आपण कृषी सेवक परीक्षेसाठी safe score का असेल याची चर्चा करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, जनरल कॅटेगरीसाठी safe score असेल 155 प्लस. जर तुम्ही ओपन कॅटेगरीचे असाल आणि तुम्हाला 155 प्लस मार्क असतील तर तुम्ही सेफ झोनमध्ये असाल. आन्सर की आल्यानंतर मी तुम्हाला सर्व कॅटेगरीचा एक्सपेक्टेड कट ऑफ सांगेल. तोपर्यंत तुम्ही 155 प्लस जनरलसाठी हा safe score आहे हे समजून पकडा. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, निकाल कधी लागेल? तर विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, परीक्षा झाल्यानंतर येत्या 45 दिवसात निकाल लावणे बंधनकारक आहे. त्यामुळे आपण 16 जानेवारीपासून पुढे 45 दिवस पकडूयात. तर 45 दिवस त्यात 16 जानेवारीत 45 दिवस टाकल्यानंतर आपणास फेब्रुवारीचा शेवटचा आठवडा उगवेल. त्यामुळे तुमचा निकाल फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात लागण्याची शक्यता आहे. परंतु काही टेक्निकल अडचणी आल्यास निकाल लांब जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर मार्चमध्ये आचारसंहिता लागणार आहे निवडणुकीच्या, 2 महिने चालणार. जर फेब्रुवारीच्या शेवटच्या वीकमध्ये तुमचा रिझल्ट लागला नाही तर डायरेक्टली तुमचा रिझल्ट जूनच्या पहिल्या आठवड्यात लागेल. अशा प्रकारे ही निकालासंबंधी माहिती होती. चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.